संत साहित्य विचारातून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला असून संतांची भूमिका लोककल्याणाची होती. संत साहित्य टिकून राहिले तर समाजातील विषमता नष्ट होऊन एकता प्रस्थापित होते. समाज एकसंघ ठेवण्याचे सामर्थ्य संत विचारांमध्ये आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनास शिर्डी येथे सुरुवात झाली. याप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, संमेलनाध्यक्ष हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकर, मागील संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण माधव महाराज शिवणीकर, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, सचिव तथा संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, हरिभक्तपरायण चकोर महाराज बाविस्कर आदी उपस्थित होते. श्री साईबाबांच्या शिर्डी नगरीत संत साहित्य संमेलनाचे आयोजन ही जिल्हावासियांसाठी भाग्याची गोष्ट असल्याचे नमूद करत पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की, संत साहित्यातून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला आहे. संतांची भूमिका लोककल्याणाची होती. मराठी भाषा व तिच्या बोलीभाषांमध्येही संत साहित्याचे प्रतिबिंब दिसून येते. संत साहित्य समाजाच्या उद्धारासाठी आहे. संत साहित्य टिकून राहिले तर समाजातील विषमता नष्ट होऊन एकता प्रस्थापित होते. समाजाचे ऐक्य टिकवण्याची ताकद संत साहित्यात असल्याने प्रत्येकाने संत साहित्य वाचले पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पाया मजबूत करण्याचे काम या साहित्यातून झाले आहे. संतांनी समाज सुधारण्याचा मंत्र आपल्याला दिला, असे विखे पाटील यांनी सांगितले.
ज्या माणसाला न्याय द्यायचा असेल तर तो माणूस आहे तोपर्यंत त्याला मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. कधी कोण जाईल हे सांगता येत नाही, कधी कोणाला अटॅक येईल हे सांगता येत नाही. बोलता बोलता माणसं निघून जातात. अनेक वेळेला आपल्या शरीराची बॉडी जी आहे ती बॉडी तपासली पाहिजे, पण या सर्वसामान्य माणसाला एवढा वेळ नसतो. रोज शेतावर राब राब राबणारा शेतकरी, राब राब राबणारा शेतमजूर, कारखान्यामध्ये काम करणारा कामगार, झोपडपट्टीत राहणारा माणूस, त्याला वेळ मिळत नाही, त्याला वेळ मिळत नाही तेवढं तेवढं चेकअप करायला त्यांच्याकडे पैसे नसतात. आणि अचानक अचानक अटॅक येतो, माणूस निघून जातो, जीवन आपलं सगळं संपून जातो. तर अशा पद्धतीनं माणसाचं जीवन आहे. माणसाच्या जीवनाला आकार देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
आकार जो आहे तो आकार म्हणजे आधार. तो जो आधार आहे तो आधार फक्त स्वाधार असता कामा नये, तो दुसऱ्यासाठी आधार असला पाहिजे. अरे माणसं जगत असतात, मग त्या माणसाला जगवायचं कोणी? माणसांना जगवण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. त्या माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि समाज एकसंघ झाला पाहिजे. संतांची भूमी आहे महाराष्ट्राची भूमी. संतांनी फार मोठं काम केलेलं आहे. गावा गावात जाऊन, वस्ती वस्तीमध्ये जाऊन, शहरा शहरामध्ये जाऊन आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून समाज बदलण्याचं काम त्यांनी केलं.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.